म्हशी बोलवायसाठी गेला, हजामत करायसाठी 50,000 कोटी रुपये. जर यातील 20,000 कोटी रुपये समृद्धीसाठी जात असतील किंवा आपल्या शक्तीपीठासाठी जात असतील तर शक्तीपीठासाठी 87,000 कोटी रुपयाचा रस्ता तुम्ही बांधणार. कशासाठी? काल परवा गडकरी साहेब खाजगी बोलताना म्हणाले की हा रस्ता 35,000 कोटीमध्ये होईल, त्याला 87,000 कोटी रुपये माझ्याकडे द्या म्हणले ते. काय बोलले? माझ्याकडे हा रस्ता द्या, 35,000 कोटीमध्ये करून देतो. आणि यांनी त्याच रस्त्यासाठी 87,000 कोटी रुपये त्या रस्त्यासाठी तरतूद केली. म्हणजे हा पैसा कुठे जाणार आहे? हा पैसा कुठे जाईल? अरे महाराष्ट्र लुटून खाण्यासाठी हे महाराष्ट्राचे भस्मासूर बसले आहेत या खुर्चीवर. काय झालं? तुम्ही पण त्यामध्ये तुम्हाला वाटलं जीआर काढला तरतूद केली, द्या दाबून होतं, पण हे लबाड आहेत हे तुम्हाला आता कळलं. इतकी वर्ष झाली आम्ही परमनंट करतो, हे कंत्राटी करतात. Congress च्या काळामध्ये, महायुतीच्या, आपल्या महाविकास आघाडी, राष्ट्रवादीच्या काळामध्ये हे कंत्राटी पद्धत आली होती काय? ठेकेदारी पद्धत आणली होती काय? हे ठेकेदारी पद्धत आणली. महाविकास आघाडीचं सरकार होतं, आम्ही परमनंट नोकरी देत होतो आणि हे भिकारडे ठेकेदारीवर देतात. ठेकेदारांना पोसण्यासाठी 10 कंपन्यांपैकी 11 कंपन्या आता काम करतायत. 11च्या 11ही कंपन्या सत्ताधाऱ्यांच्या कंपन्या आहेत. या कंत्राटीमध्ये, ठेकेदारीमध्ये आणि 22,000 पगार दाखवतात आणि 10,000 त्या बिचाऱ्याच्या हातात देतात, 12,000 रुपये लुटून खातायत. इतकं नालायक नतभ्रष्ट सरकार महाराष्ट्रामध्ये कधी होणार नाही हे तुम्हाला विचार करावा लागेल. अहो जीव येते, जीव येतो, राग येतो, असा वाटतं की यांचा उद्याच बंदोबस्त करून टाकावा, एवढा महाराष्ट्राला साफ करताय. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, बघा राजकारण विषय नाही, आम्ही तर राजकारण करायसाठी आलो नाही. अरे जे ठरलं होतं ते जे तुम्ही दिला होता, ठरवून दिला होता, आम्ही ठरवलं, तुम्ही पण म्हणाला होता, ते दिल्याशिवाय हलू नका. कोण यांचा बाप येऊन तुम्हाला हलवतो ते आम्ही पाहू, हा विश्वास तुम्हाला देण्यासाठी आम्ही आलो. किती बेमानी! तुम्ही सत्तेमध्ये येण्यासाठी सगळ्यांची बोलवण केली, तुम्ही शेतकऱ्यांना बोलवण केली आणि आमच्या गुरुलाही बोलवण केली. आता.